माया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघाचा ग जन्म झाला एकाई पोटी, एकाई पोटी. दोघाचा ग जन्म झाला एकाई पोटी, एकाई पोटी. कोणी कोणाचा मान ठेविना धन पैशासाठी. कोणी कोणाचा मान ठेविना धन पैशासाठी. माया नाही दया नाही साऱ्या अवघड गोठी, अवघड ह्या गोठी. माया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. गर्वाना ते बोलू लागले हात ठेवून छातीवरी, ठेवून छातीवरी. गर्वाना ते बोलू लागले हात ठेवून छातीवरी, ठेवून छातीवरी. भाऊ भावाला पाण्यात पाहतोय जसा काही वैरी. भाऊ भावाला पाण्यात पाहतोय जसा काही वैरी. माया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावामध्ये भांडण चाललं धन पैशासाठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. काळ येईन घेऊन जाईन सार जाग्यावर, सार जाग्यावर. काळ येईन घेऊन जाईन सार जाग्यावर, सार जाग्यावर. पदरामंदी पीठ बांधिलं ते बी टाकून दिलंय सार. पदरामंदी पीठ बांधिलं ते बी टाकून दिलंय सार. माया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. माया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. ह्या जीवाचा क्षणाभराचा नैना भरवसा, नैना भरवसा. ह्या जीवाचा क्षणाभराचा नैना भरवसा, नैना भरवसा. संग एक मडक घेतील त्याचा बी झालाय चुरा. संग एक मडक घेतील त्याचा झालाय चुरा.
मया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावाचं भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघा भावाचं भांडण चाललंय धन पैशासाठी. ह्या जीवाचा नाही भरोसा पाण्याचा बुरबुडा, पाण्याचा बुरबुडा. ह्या जीवाचा नाही भरोसा पाण्याचा बुरबुडा, पाण्याचा बुरबुडा. शेवटच्या ग शनीनं कापून घ्या म्हणी कर दुडा. शेवटच्या ग शनीनं कापून घ्या म्हणी कर दुडा. मया नाही दया नाही अवघड ह्या गोठी, अवघड ह्या गोठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी. दोघा भावामध्ये भांडण चाललंय धन पैशासाठी.